अचलपूर परतवाड्यातला साऱ्यात मोठा हाताले रोजगार आणि पोटाले भाकर देणारा उद्योग म्हणजे अचलपूरचा फिनले मिल. पण जसा कोविड आला म्हटलं राजो, फिनले मिल बंद झाला ना, 16 जण मेले, 16 जण. पण अजूनही फिनले मिलचा कोणताच टिटंबा चालू झाला नसल्याच्यानं अरे कार्यकर्ते चढले ना बापा त्या चिमणीवर, तीन जीव चढल्यात म्हटलं बा. एका इकडे केंद्रातही भाजपची सरकार, दुसऱ्या बाजूनं राज्यातही भाजपची सरकार आणि तिसऱ्या बाजूनं या ठिकाणी स्थानिक आमदारही भाजपचा असूनही या ठिकाणचा फिनले मिल हा किती कामगाराचे जीव घेते याच्याबाबत लय मोठा प्रश्नार्थक चिन्ह निर्माण झालाय. हे कार्यकर्ते तुम्ही जर सध्या पाहत असाल तर या चिमणीवर बसून त्याचं आंदोलन करतात. बरोबर आहे ना ते? जर किती दिवस राजे बंद राहील तो फिनले मिल हो, किती लोक जीव घेईल, तर त्याच्यानं फार मोठं विषय चालू आहे. पोटात म्हटलं त्याच्या अजून अनाजाचा कण बी नाही आहे. आणि सकाळून म्हणते कार्यकर्ते या ठिकाणी 6-7 वाजतापासून कार्यकर्ते या चिमणीवर बसेल असल्याच्यानं या ठिकाणी वातावरण टाईट झालं. अचलपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा फिनले मिल येत असल्याच्यानं आले ना बाप्पा साहेब त्याचा ताफा घेऊन. आता या ठिकाणच्या स्थानिक लोकांसोबत त्याची चर्चा चालू आहे. पण हे कार्यकर्ते जेव्हा ऐकायलाच तयार नाहीत ना. आता मागच्या वेळेस या ठिकाणी या फिनले मिलच्या एक कामगार नेते असणारे अभय मातने काही कार्यकर्ते सोबत चढले होते, पण तेले खाली उतरवलं बाबा. पण आता हे कार्यकर्ते की नाही हे चढत असल्याच्यानं या ठिकाणचं पोझिशन टाईट आणि वातावरणात की नाही जरासा की नाही चमकला भाऊ लाईट. या ठिकाणी जर विचार केला तर फिनले मिलचे हे कर्मचारी त्याच्या हाताले काम आणि पोटाले भाकर या गोष्टीसाठी न्याय मागून राहिले. पण इतके असूनही 16 जणांचा जीव घेणारा फिनले मिल अजूनही चालू काऊन नाही होत आहे, याबाबत की लय मोठं प्रश्नचिन्ह आहे म्हटलं भाऊ.
गिरणी कामगार संघाचा विजय असो! मिलचा पगार झालाच पाहिजे. झालेला पगार झालाच पाहिजे. झालेला पगार झालाच पाहिजे. लवकरात लवकर मिलाचा पगार झालाच पाहिजे. लवकरात लवकर मिलाचा पगार झालाच पाहिजे. लवकरात लवकर मिलाचा पगार झालाच पाहिजे.
जोपर्यंत पगार होणार नाही तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही.
जीव गेला तरी चालेल.
जय श्रीराम.
जय सीताराम.
इन्कलाब जिंदाबाद.
तर इथे काका आहेत आमचे, यांचं म्हणणं काय आपण ते ऐकून घेऊ.
नमस्कार, मी हेमराज सोरमारे, मी फिनले मिलचा वर्कर आहे. आमची फिनले मिलच्या वर्कराची खूप व्यवस्था खराब आहे. तरी प्रशासन बी येऊन पाहून राहिले ना, NTC येऊन पाहून राहिली ना, गव्हर्नमेंट येऊन पाहून राहिली. आमचे आतापर्यंत 16 कामगार मेलेले आहे आणि दोन कामगार मरासाठी खुद हातावर जीव घेऊन सध्या 150 फुटाच्या चिमणीवर चढलेले आहे. सध्याचं वातावरण एवढं खराब आहे की हवेमुळे ते चिमणी एवढी हलते, एवढी हलते की कधी पडीन याची काही गॅरंटी नाही आहे.
पण तरीही प्रशासनाले या लोकल इच्छे आमदार साहेब, खासदार साहेब, खासदार साहेब तर कुंभकर्णाची झोप घेतलेली आहे. खासदार साहेब जेव्हापासून झाले तेव्हापासून अचलपुराच्या बारात त्याने येऊन बी नाही पाहिलं. बस त्या अचलपुरात एक वेळाही आले नाही. दर्यापूरले दत्तक घेतलं त्यानं, दर्यापुरातच झोपून गेले. पण त्यांनी बी जरासं डिसिजन घ्यायला पाहिजे कामगाराच्या बाऱ्यात काही रोजगार आणायला पाहिजे. खासदार आहेत ते, सांगाले मोठे खासदार झाले, नाव निश्चितपणा निवडून आलेले आहेत, पण तरी खासदार वर्करच्या बाऱ्यात काही सोचून नाही राहिले. सर्वात मेन म्हणजे की आपले इथचे पालकमंत्री सर्वात मोठे आहेत. पालकमंत्री आले होते आता येणाऱ्या गेलेल्या 27 तारखेला आले, चॉकलेट देऊन गेले. मी असं करीन, मी तसं करीन, 15 दिवसात तुमची मीटिंग लावीन. झाले आणि चालले गेले. काजू पिस्ता बदाम खाऊन सान्या एसीच्या गाडीत विमानानं आले आणि विमानानं गेले. पण वर्करीचे उन्हीत मरून राहिला, वर्कराचे हाल हाल होऊन राहिले, वर्कर वरते चढून सान्या ते मरासाठी तकतक करून राहिले, पण तरीही प्रशासनाले या गव्हर्नमेंटले जाग येऊन राहिली नाही. आणि इथे सांगाले पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, सॉरी, पालकमंत्री बावनसाहेब कुळे हे झाले आहेत, तरीही इथे येऊन पाहत नाही. अमरावतीत येते, हप्त्याचे हप्ते येते, हॉटेलमध्ये थांबते, बस थांबते, एसी थांबते आणि चालले जाते. पण तरीही वर्करच्या बाऱ्यात आतापर्यंत एक वेळा आणि 4 वेळा बावनकुळे साहेबांना आश्वासन दिले, फक्त तिथे इथे यासाठी ते आश्वासन देते आणि चालले जाते, आश्वासन देते आणि चालले जाते. त्यानं वर्कराच्या बाऱ्यात बी सोचा, 23 महिन्यापासून पगार नाही आहे, वर्कर काही काय खाईन, गोटे माती खाईन काय? त्याच्यानंतर इथे काही रोजगार नाही आहे. जे काही आहे अमरावती, जे काही आहे अमरावती. अरे अचलपुरात इलेक्शन वोटिंगच्या अगदी येतं का तुमचे आमदार खासदार? तुम्ही जरासं इकडे लक्ष द्या आणि जरासं गरीबाच्या इकडे पहा. आणि त्याच्यानंतर ESI नाही आहे आम्हाला, ना दवाखाना नाही, ना काही ना काही, असं लावारीस टाकून दिलं. इलेक्शन असलं योगी येऊन राहिला त्याच्यासाठी 10 लाख रुपये खर्च करून राहिले, तो येऊन राहिला 5 लाख रुपये त्याच्यासाठी खर्च करून राहिले. पण इकडे वर्करच आहे तर जरासं इकडे पहा ना बा.
फिनले मिलात काम करणारा असा चेहरा दिनेश भाऊ उघडे आहे. जसा फिनले मिल बंद झाला या माणसाच्या पोटाला शेवटी प्रत्येकाच्या भूक लागते ना, हरेकाच्या पोटाला भूक लागते ना. हा का अबद माणूस आहे का? तुमच्या मासारखा सर्वसामान्य माणूस आहे, पण घरचे लेकरं बायको पोशासाठी तो माणूस कुरिअर सेवेत काम करते. काय राजे हो दिनेश भाऊ, हे कार्यकर्ते डबल वरचून डोळे चढले. मला एक सांगा, या ठिकाणी लोकसभेच्या वेळेस तुम्ही फिनले मिल चालू करणाऱ्याच्या भरोश्यावर मतदान केलं आणि आमदाराला बी तुम्ही मतदान याच भरोश्यावर केलं ना. तुमच्या आमदाराला विचारा ना की हा फिनले मिल तुमचं सरकार महाराष्ट्रात आहे आणि केंद्रात आहे, फिनले मिल कोण बंद आहे का?
नाही, त्याबद्दल आमदार साहेबांसोबत बोलणं झालं आहे आणि त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पण पाठवलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की बाबा आज उद्या सीएम सोबत ह्या गोष्टीवर आम्ही बोलणार आहोत आणि तिकडे दुसरी
नाही नाही नाही, सीएम सोबत बोलता गेल्या 2.5 वर्षापासून निरा कोळल्याचं पंचायत चालू आहे राजे. तुम्ही याच्यावर काही सोक्ष मोक्ष लावला. आज लोक 16 मेले, 160 मारायचे आहेत का तुम्हाला? असे आहे माणूस काय राजे, चिमणी उलची हवाली डलडल घालते ना बा.
बरोबर बरोबर आहे, पण आपण करू काय शकतो? हे बा, तीर बाणातून निघाल्यावर माणूस करूच काही शकत नाही. सीएम त्यांच्यासोबत आपण फक्त आता बोलू शकतो. आमदार साहेबांसोबतही बोललेला आहे, त्यांनी त्यांची टीमही पाठवलेली आहे, तत्काळ पाठवलेली, काही जास्त वेळ नाही झाला. आजच आपण त्यांना फोन केला आणि आजच पाठवलंय. ते मुंबईला आहे, ते पण येणार होते, पण ते मुंबईला आहेत. ते त्यामुळे बा मी इकडच्या इकडे सीएम साहेबासोबत भेटतोय आणि तुमचं काय आहे ते आपल्या बावनकुळे साहेबासोबतही वरच्या वर ते फोन लावत आहे, त्यांचं ते तिकडे चालू आहे. कूटनीती जे म्हणते ते तिकडे चालू आहे. पण
नाही, तुम्ही बावनकुळे साहेबाचा विषय सांगता. बावनकुळे साहेबांना जो भैरस्थ नवनीत राणा बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे सभा घेतली होती आणि आम्ही फिनले मिल चालू करतो, ते तर राजू एकदम सोयरीक तर साक्षीगंध होऊन तुटली आहे तुमची, आणि तरी तुम्ही त्याचं मला नाव काय सांगून राहिले?
ते सांगण्याचा अर्थ असा आहे की आपण तो मुद्दा सांगून झालो, तो पूर्ण सांगून झालो. आपलं ते कूटनीतिक प्रयत्न, ते आम्ही तुम्हाला त्याला हे सांगितलं की तुम्ही तुमचे कूटनीतिक प्रयत्न चालू ठेवा, ज्या दिवशी रिझल्ट लागेल त्या दिवशी सांगा, तुम्ही तुमचं चालू ठेवा, आम्हाला तुमच्याशी काही लेणं देणं नाही त्या गोष्टीत. आम्ही आमच्यापर्यंत आंदोलन करतो, त्यांना एक वेळा दोन वेळा सांगितलंही आहे आणि आज ते डिसिजन आम्ही घेतलेली आहे. आम्ही आज आमच्या पद्धतीने आंदोलन करून आलो. आता त्या तुम्हाला खराब वाटो की चांगलं वाटो तर त्याचा प्रश्न आहे. तुम्ही तुमची कूटनीती चालू ठेवा. आम्हाला फक्त उद्देश एकच आहे की आमचा मिल चालू झाला पाहिजे, नाही चालू झाला तर पगार तरी झाले पाहिजे. कामगार हा उपाशी मेला नाही पाहिजे. 16 मेले, आता एकही नाही मेला पाहिजे. ऑपरेशन सिंदूर मोदीनं तिकडे राबवलं. आमचं म्हणणं आहे की 16 मेले, हे 16 जण मेले, त्यांच्या बाया विधवा झाल्या, त्यांच्यासाठी पण एक ऑपरेशन सिंदूर चालू करा आणि अचलपूरची फिनले मिल चालू करा, नाही पगार तरी चालू करा. आमचं हे म्हणणं आहे की ऑपरेशन सिंदूर जारी ठेवा आणि इथं इथं चालू ठेवा. डेलिगेशन तुम्ही तिकडे पाठवले बाहेरच्या देशात, एक डेलिगेशन तुम्ही अचलपूरला पाठवा. इथची बेरोजगारी पहा, इथची अर्थव्यवस्था पहा, इथची अर्थव्यवस्था पुरी डगमगीत झालेली आहे. एका मिलाच्या भरोश्यावर पुढची अर्थव्यवस्था होती, मग ते पण डगमगीत झालेली आहे. एक डेलिगेशन पाठवा, बेरोजगारीचा विषय करा, जिल्ह्याचा विषय करता तुम्ही. जिल्ह्यासाठी राजू इथं बेरोजगारी झाली, लोक मरून झालेले आहे आणि तुम्ही ऑपरेशन सिंदूर राजून झालेले आहे. काही अर्थ आहे या गोष्टीले? अर्थ ह्या गोष्टीले तुम्ही इथं पहा. काय बरं तुम्ही करून करायला हे समजून नाही राहिलं ना. तुम्ही बने ठेवून राहिले, पगार अधिकाऱ्याला भरमसाठ पगार, घर बसल्या देऊन राहिले, काम करायला अर्धा पगार, तो 2000 3000, त्या थोडी 8-8 9-9 महिन्यानंतर त्यांना मरावं की जगावं. 16 जण मेल्या, पण आमची आता हे इच्छा आहे युनियन मार्फत गिरणी कामगार संघटनेने ठरवलं आहे, आता एकही मरणार नाही. आता थेट लढाई सरकारसोबत होईल. सरकारला या गोष्टी विचार करायचा आता की जनतेच्या विरोधात जाऊन काम करायचे आहे की जनतेसोबत राहून काम करायचे आहे. बस आमचं हेच म्हणणं आहे. चौथ्या नंबरची अर्थव्यवस्था झाली आहे, पण चौथ्या नंबरच्या अर्थव्यवस्थेचा हा खालच्या माणसाला पण त्याचा फायदा होऊन झाला की नाही होऊन झाला हे लक्षात ठेवणं त्याचं काम आहे. सरकार दाखवा, प्रशासन दाखवा, नाही तर मग सरकार खाली करा. बस आमचं एकच म्हणणं आहे आता हे.
तर फिनले मिल चालू करायसाठी आणि याचा पगार राजू टायमावरच नाही ना, वज्र वाक्यात ना. फिनले मिलच्या भरोशावर लोकले राजू पोरी भेटल्या हो, पण कोविडच्या काळापासून हा फिनले मिल बंद झाला. जवळपास 16 जणांनी या ठिकाणी आत्महत्या केल्या. आणि विशेष म्हणजे क्लिअर सांगतो तुम्हाला मी, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या फिनले मिलच्या भरोशावर मतदान झालं आणि त्याच्या बाद म्हटलं विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या फिनले मिलच्या भरोशावर मतदान झालं. पण यावेळेस इतकं असूनही या ठिकाणी अजूनही फिनले मिल चालू नसल्याने कार्यकर्ते चढले बा वर. सांगा राजो, आता वारं उदान पाणी पावसाळा दिवस आहे, हवा जर आली की नाही ते चिमणी मग डलडल डलडल हालते हो. काय कामाची गोट, काय कामाची गोट.
पण कसं आहे, प्रत्येकाला आहे ना भाऊ पोट, आणि त्या पोटासाठी हा फिनले मिल चालू करायला पाहिजे असं यायचं म्हणणं आहे. आम्हाला काम द्यावं, काम द्या न दाम द्या असं प्रत्येकाचं म्हणणं आहे. नाही तर चोरी चपाट्या करून तर आजकाल सारेच चोट्टे पोट भरतात. पण या ठिकाणी असणारे फिनले मिलचा हा इमानदार कर्मचारी की नाही आपल्या हाताच्या कामासाठी लढा देऊन राहिला हो. पण अजूनही कोणी याच्या मागं राहिलं नाही. आमदारांना म्हणते या ठिकाणी त्याचा कोणतरी प्रतिनिधी पाठवला, आमदारांना पाठवला, पण आमदार या ठिकाणी काही येतात आणि या कर्मचारी हे जे कार्यकर्ते वर चढले आहेत याची व्यथा काही ऐकतात, येणारा टाइम सांगेल. पण खपा फिनले मिल बंद असल्याच्यानं की नाही हे कार्यकर्ते वर चढल्याच्यानं मला राजो लय दुःख झालं हो. आपण तर राजो खाऊन पिऊन आहो. हे म्हटलं सकून पासून अंशापोटी की नाही त्या चिमणीवर जाऊन बसल्यात बरं.